Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण वगैरे, निवडणुकीच्या निमित्ताने आज मी पुन्हा आपल्याकडे आलो. एक महिना दीड महिन्याच्या पूर्वी मला मुक्कामी होता दौरा इथे झाला. त्या प्रश्नांची माहिती घेतली. राज्याचे लोकसभेचे सभासद डॉक्टर कोल्हे हे माझ्याबरोबर होते. आणि त्यानंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्याशी बोलावं यासाठी मी आले. गेले काही दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरण्याचा प्रयत्न मी करतो आणि सगळे माझे दौरे शेवटचा तालुका, जिल्हा चंद्रपूर, तिथपासून सुरू झाला. नागपूरला आलो. नागपूरला काही दिवस घालवले. नागपूरला नांदेडला गेलो, वर्ध्याला गेलो, नांदेडवरून बीडला गेलो, बीडवरून जालन्याला गेलो, जालन्यावरून उस्मानाबाद, उस्मानाबादवरून जळगाव, जळगाववरून धुळे, धुळ्यावरून शेजारचा तालुका जिल्हा नाशिक आणि नाशिकवरून आज या ठिकाणी आले. महाराष्ट्राच्या अनेक तालुक्यामध्ये एक भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतोय, कारण देशाची लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी अतिशय चांगलं काम केलं आणि एक जबरदस्त शक्ती आम्हा लोकांना दिली. लोकसभेकडे आम्ही अधिक लक्ष दिलं होतं आणि त्याचं महत्वाचं कारण, आज या देशाचा कारभार ज्यांच्या हातात आहे, नरेंद्र मोदी, त्यांनी एक वेगळी भूमिका निवडणुकीच्या निमित्ताने घेतली. आज देशाच्या लोकसभेचे एकंदर सभासद 540, 45 याच्या आसपास आहे. देशाचा कारभार चालवायचा असेल संसदेमध्ये बहुमत हवं असेल तर 275 300 खासदार असले तरी गरज लागते. मला आठवते, नरसिंहरावच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं. त्या सरकारमध्ये मी संरक्षण खात्याचा मंत्री होतो आणि तेव्हा आमच्याकडं एकंदर खासदारांची संख्या 2.25-2.75च्या आसपास होती. तरी 5 वर्ष आम्ही लोक देशाचा कारभार करू शकलो. आणि हा अनुभव असताना आज मोदी साहेब सगळीकडे जातात आणि मला 400 खासदार निवडून द्या ही विनंती करतात. कशासाठी 400? आम्ही विचार करत होतो. नंतर आमच्या लक्षात काही गोष्टी आल्या. त्यांच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या जनतेला घटना दिली. त्या संविधानात बदल करायचा असेल तर अधिक खासदारांची गरज भासते. आज तो विषय नसताना पुन्हा पुन्हा 400 हा आकडा सगळ्यांच्या समोर, देशासमोर मांडण्याचं काम मोदी साहेब करतात. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये त्यांची दुसरी कल्पना आहे आणि ती कल्पना तुम्हाला माझ्या सगळ्यांच्या हिताची नाही. आणि त्याला उत्तर द्यायचं ठरवलं. हे काम एकटं दुकटं कोणी करू शकत नाही. आणि दिल्लीमध्ये बसून काही लोकांना एकत्र केलं. सोनिया गांधींना घेतलं, राहुल गांधींना घेतलं, मी स्वतः त्याच्यात होतो. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना विनंती केली, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना घेतलं, आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, केरळचे मुख्यमंत्री होते, अनेक पक्षाचे नेते सुद्धा होते. आणि आम्ही सगळे मिळून एक नवीन संघटन केलं, त्याचं नाव इंडिया, देश म्हणून. आणि आम्ही हा निकाल घेतला की देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊ आणि लोकांना सांगू, तुम्हाला या देशाची घटना शिकवायची असेल तर 400चा आग्रह करणाऱ्या लोकांना त्या 400 आकड्यापासून तरी दूर केलं पाहिजे.
आणि आम्ही देशात फिरलो, महाराष्ट्रात फिरलो, तुमच्या गावात आलो आणि मला आनंद आहे, तुमचा अभिमान आहे की पुणे जिल्ह्यामध्ये तुम्ही या दोन्ही जागा ज्या मी इथं लढत होतो त्या मोठ्या मतांनी तुम्ही विजय केला. डॉक्टर अमोल कोल्हेंना विजय केला. बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे याला आपण निवडून दिलं. आणि हे फक्त इथं नाही, महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत खासदारकीच्या. गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची एक जागा आणि राष्ट्रवादीची 4 जागा, इतक्या कमी जागा आमच्याकडे होत्या. पण या निवडणुकीमध्ये 48 पैकी 30-31 जागा तुम्ही लोकांनी निवडून दिल्या आणि एक जबरदस्त शक्ती आम्हाला लोकांच्या हातावर दिली. आणि त्याचा परिणाम झाला मोदी साहेबांना घटना दुरुस्तीचं काम त्यांच्या डोक्यात होतं ते करता आलं नाही. या देशाची सर्वेलन्स आम्हा लोकांनी त्याचं रक्षण केलं आहे. आज निवडणूक विधानसभेची 2 वर्ष जर सोडली तर गेले 10 वर्ष या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची सत्ता भाजपवाली आणि त्यांच्या मित्रांच्या हातात. म्हणजे 2 वर्ष कोविडचा काळ होता, त्या काळात उद्धव ठाकरे आणि आम्ही लोक एकत्र आलो, सरकार बनवलं आणि महाराष्ट्राचा कारभार योग्य दिशेनं जाईल याची आम्ही लोकांनी काळजी घेतली. दुर्दैवानं आमच्या काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचं नाव, ते अनेक वर्ष शिवसेनेचे सरकारी होते आणि एक दिवशी त्यांनी 30-40 खासदार आमदार एकत्र केले आणि ते बहुत जिल्हा आसाममध्ये गेले आणि नंतर राज्याची सत्ता हातामध्ये घेण्याची भूमिका घेतली. मुख्यमंत्री नाही, काही दिवसांनी अजित पवार त्याच्यात सहभागी झाले. त्यांनी 35-40 आमदार घेतले आणि उद्धव ठाकरेंचे सरकार सत्तेपासून दूर झाले. आज सत्ता या लोकांच्या हातात. तशी गमतीची गोष्ट, काही लोक असे आहेत की त्यांना सगळं झालं.
शिंदेचं सांगायचं झालं तर आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं सरकार होतं, तर 5 वर्षाच्या काळात शिवसेनेच्या वतीने तिथं मंत्री होते, उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते, नंतर स्वतः मुख्यमंत्री झाले, मंत्रिपद झाले. कोणत्याही मार्गाने स्वतः हातामध्ये ठेवायची म्हणजे एकच काम या लोकांनी केलं. आज बहुमत त्यांच्याकडे आहे, पण निवडणुका आली आणि निवडणुकीमध्ये शेवटी बहुमताचा निर्णय तो कोणाच्या हातामध्ये ठेवायचा हा तुमच्या हातात आहे आणि ते काम उद्याच्या 20 तारखेला सर्व लोकांना करायचं. आज त्यांच्या लक्षामध्ये आलं की लोकसभेमध्ये जण धक्का बसला आणि म्हणून त्यांनी काही नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला. पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला माझी लाडकी बहीण. बहिणीच्या संबंधी आदर व्यक्त केला, माझी काही तक्रार नाही, जरूर करा. तर आज गरज कशाची? लाडक्या बहिणीच्या आदराची तिला 110 105 एक काय त्यांनी 1100 1500 रुपये या रकमेची गरज अधिक आहे का तिच्या रक्षणाची गरज आहे? माझ्या मते आज तिच्या रक्षणाची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 महिन्यामध्ये 1600 मुलींना त्यांचा अपहरण झालं. कुणी अपहरण केलं हे माहिती नाही, पोलीस चौकशीत कोणी सापडलं नाही. तर चौकशी ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये 2 मुलींचे अत्याचार केले गेले, त्याची चौकशी होत होती, ती नंतर झाली, गुन्हेगारांना पकडलं. आज हे प्रकार महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी सतत होत आणि त्यामुळे आज मुलींना, महिलांना, भगिनींना कौतुक सुद्धा करून 1500 रुपये हातामध्ये ठेवायचे का तिचं रक्षण नाही, संरक्षण करता येईल अशा प्रकारची कामगिरी करायची. आणि आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे की 1500 द्यायचे, तुम्ही काय करायचं ते करा. आम्ही हे ठरवले एकच येऊ, जर तुम्ही मताचा पाठिंबा दिला तर या राज्याच्या महिलांना आम्ही 3000 रुपये महिना देऊ, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करू, त्यांना एसटीचा भाग फुकट देऊ आणि त्यांच्यावर त्रास देणारे, गुन्हेगारी करणारे जे कोणी असतील त्यांची अत्यंत सक्त कारवाई करू आणि भगिनीचं रक्षण करू. हा कार्यक्रम आम्ही लोकांनी हातात घेतला. दुसरा प्रश्न आमच्या पुढे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, आज आत्महत्या ही गोष्ट नियम झालेली. जो बळीराजा कष्ट करतो, घाम करतो, अन्न पिकवतो, सर्व देशाच्या भुकेचा प्रश्न हा शोधतो, तो बळीराजा आज आत्महत्या करतो, तो जीव देतो. मला आठवतंय, यवतमाळ जिल्ह्यामध्ये माझ्याकडे शेती खातं असताना एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मला समजलं, तातडीनं प्रधानमंत्र्यांना घेऊन मी त्या ठिकाणी गेलो. ज्या घरात आत्महत्या झाली त्याचा कर्ज पुरून गेला, त्या गृहस्थाच्या पत्नीला भेटलो. लहान मुलं लग्नात आलेली मुलगी होती आणि तिला मी विचारत होतो, तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली? ती बिचारी काही उत्तर देऊ शकत नव्हती. लाल लाल रडत होती. मी समजून सांगितलं आणि तिने सांगितलं की स्वतः व्हायचे नसतील तर तू सत्य आम्हाला सांग आणि काही ना काही ते केल्याशिवाय राहणार नाही. का तुझ्या नवऱ्याने आत्महत्या केली? तिने सांगितलं, माझा नवरा शेतीत कष्ट घेणार होता, मोठं पीक कपाशीचं होतं, कापसासाठी निरनिराळं घेतलं, औषध आणली, फवारणीची व्यवस्था केली, सोन्यासारखं पीक आलं, त्यासाठी सोसायटीचं कर्ज काढलं होतं आणि ते झाल्याच्या नंतर पीक आल्यावर एक दिवशी अतिवृष्टी झाली आणि सोन्यासारखं पीक हे उद्ध्वस्त झालं. पुढच्या वर्षी काही ना काहीतरी केलं पाहिजे. बँक आणि सोसायटी ज्याच्यावर कर्ज फेडलं नाही त्यावर थकीत केलं आणि त्या ठिकाणी शेवटी खाजगी सावकाराच्याकडून कर्ज घ्यायचा प्रसंग माझ्या नवरा आला. कर्ज घेतलं, पुन्हा 4-5 एकर कापूस लावला आणि पुन्हा त्या वर्षी लावल्या नावाचा एक रोग येतो, तो कापसात भरला आणि सोन्यासारखं सगळं पीक गेलं. पीक गेलं तर कर्ज गेलं नाही. पीक गेलं, सावकाराचं कर्ज कमी झालं. आणि एक दिवशी सावकार दारात आला आणि पैशाची वसुली मागायला लागला. देण्याची ताकद नव्हती, तरी माझ्या घराची भांडी कुंडी बाहेर काढली, अब्रूचा पंचनामा झाला, मुलीचं लग्न ठरलं होतं, ती त्या ठिकाणी ओढलं गेलं. माझ्या बायकांना सहन झालं नाही, तर दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनची वाटी घेतली, घरी आणली, गटागटा प्याला आणि जीव देऊन टाकला. कशामुळे घडलं? त्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडण्याची त्याची ताकद राहिली नाही.
त्याच्या घराची भाजी कुठे बाहेर निघाली, त्याच्या अबुजूचा पंचनामा झाला आणि ते त्याला सहन झालं नाही. त्यासाठी हा प्रसंग त्याच्यावर आला. आम्ही लोकांनी जाऊन त्याचा विचार केला, काहीतरी केलं पाहिजे. या देशामध्ये मध्यंतरी 16 उद्योगपती आहेत. त्या 16 उद्योगपतींच्या डोक्यावर जवळपास 18,000 कोटीचं कर्ज होतं आणि आजच्या केंद्र सरकारने ते कर्ज माफ केलं. त्या 16 उद्योगपतींचं कर्ज माफ केलं आणि काही अंशी वाद असणारा राव राव रावणार हा शेतकरी यानुसार कर्जात संकटामध्ये आला तर त्याला थकबाकी म्हणून त्याच्या घरातली भाजी कधी बाहेर काढली, त्याला मदत करायची नाही. पण आजचे प्रधानमंत्री या बाबतीत दुर्लक्ष करणारे, त्यांनी यासाठी काही केले नाही. आम्हा लोकांच्या हातात सत्ता असताना मला आठवत आहे, आत्महत्या केल्याच्या नंतर केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये मी स्वतः ठराव आणला आणि देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ करायचा निर्णय घेतला आणि खरं संसदेने 71,000 कोटीचं कर्ज त्यावेळी माफ करून टाकलं. शेतकऱ्याला कर्जातून बाहेर काढले. आज ही अवस्था आहे. शेतकरी अडचणीत आहे, शेतीमालाच्या किमती घसरल्या, आता काही गोष्टीच्या किमती ठीक आहे, पण काय अवस्था होती काही दिवसापूर्वी कांद्यासारखं पीक आज मी नाशिक जिल्ह्यात आलो, लासलगावला असतो, निफाडला असतो, त्या सगळ्या ठिकाणी कांद्याचं पीक हे अत्यंत महत्त्वाचं. आणि मध्यंतरी कांदा उत्पादक संकटात गेला का? त्याच्या घामाची किंमत त्याला मिळते. आणि या देशामध्ये ज्यांच्या हातात राज्य आहे त्यांना नेहमी एका गोष्टीची चिंता असते, पिकवतो त्याच्या हिताची चिंता त्याला कधी नसते. कांदा निर्यात करायचा निर्णय घेतला तर सरकारने विरोध केला, निर्यातीला बंदी घातली का? तिचा कांदा वाढेल, त्याची किंमत वाढली. मला आठवत आहे की मी ज्या खात्याचा मंत्री असताना एका वर्षी आणि कांद्याला निर्यातीला परवानगी दिली, कांद्याचे भाव वाढले, भाव वाढले. दुसऱ्या दिवशी पार्लमेंटचं अधिवेशन, मी अधिवेशनाला गेलो, शेती खात्याचा मंत्री होतो आणि सभागृहात गेल्याच्या नंतर पाहिलं काय, गळ्यामध्ये कांद्याचा माळा घालून भाजपचे खासदार त्या ठिकाणी उभे होते आणि माझ्या विरुद्ध घोषणा दिली. घोषणा काय देत होते? शरद पवार होश करा, अनाज की कीमत बहुत ऊपर गई, खाने का खाना मुश्किल हो, खाना पकाना मुश्किल हो गया. होश करो, अनाज की कीमत, प्याज की कीमत कम करो. अशी गमतीची गोष्ट. मला विचारलं अध्यक्षांनी, तुमचं म्हणणं काय? ते मी स्वच्छ सांगतो, कांदा हा जिल्ह्या शेतकऱ्याचा पीक, पण मार्केटला एकदम हंगाम येतात, दोन पैसे कधीतरी मिळतात. त्या शेतकऱ्याला कधीतरी दोन पैसे मिळावे, ते एवढं कांद्याची माळ गळ्यात घालून दंगा करण्याची काही आवश्यकता नाही. आणि मी स्वच्छ सांगतो, तुम्ही कांद्याची माळ घाला, जसं कांद्याची माळ घाला, शेतकऱ्याची किंमत मी कमी होऊन देणार नाही, नाही, नाही. त्यांची किंमत असा निकाल त्या ठिकाणी घ्यावा लागतो. आजच्या सरकारला ही भूमिका मान्य नाही. ते शेतीमालाची किंमत वाढायची नाही हेच भूमिका घेतली. आता सत्यशीलनी कारखान्याचं सांगितलं, कारखाना तुम्ही उत्तम रीतीने चालवता. देशाच्या साखर धंद्यावर माझ्या अधिक लक्ष अनेक वर्ष भरतो. या देशामध्ये साखर धंद्यामध्ये संशोधन करणारी जी वसंतदादा संस्था आहे, त्याचा मी अध्यक्ष. जरी मी या कामाला आम्ही मदत करतो, स्वस्त मानतो. मध्यंतरी साखरेची किंमत खाली घसरायला लागली. आम्ही लोकांनी मागणी केली की निर्यात करा. जगात जिथं साखर पाहिजे तिथं महाराष्ट्राची, देशाची साखर पाठवा. निर्यात झाली तर किमती वाढतील, किमती वाढल्या तर ऊसाची किंमत वाढेल आणि ऊसाची किंमत वाढली तर शेतकऱ्याचा संसार फिरेल. आणि त्यासाठी हे केलं पाहिजे. मोदी साहेबांनी विरोध केला, निर्यातीवर बंदी घातली आणि ऊस उत्पादकांच्या संसाराला एक प्रकारचा अडथळा निर्माण. अशा कितीतरी गोष्टी आहेत. त्या गोष्टी एवढ्याच सांगतात, आजचे राज्यकर्ते शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करतात असं दिसत नाही. आणि जो शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करत नाही त्याच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही, त्याचा पराभव करू. आणि ती भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी आणि त्यासाठी या ठिकाणी सत्यशीलची उमेदवारी दिली. त्यांच्या वडिलांनी कारखाना चालवला, ते स्वतः आम्हाला लोकांच्या खासदार होते. अलीकडच्या काळामध्ये ही जबाबदारी सत्यशीलनी घेतली, तेव्हा लोकांनी त्यांना सहाय्य केलं आणि महाराष्ट्राचा चांगला कारखाना म्हणून तो त्या कारखान्याचं आज नावलौकिक सर्व देशामध्ये आहे. त्याचा मला अभिमान, याचा उल्लेख त्यांनी आत्ता केला की देशाचा शेती खात्याचा मंत्री असताना दरवर्षी उत्तम कारखाने कोण चालवतो याचा अभ्यास केला जातो, त्याला बक्षीस दिलं जातं, आम्हा लोकांच्या हातून ते दिले जाते. आणि मला अनुभव आहे की ज्या ज्या वेळेला बक्षिसाच्या कार्यक्रमाला मी गेलो त्यावेळेला बक्षीस ज्यांना मिळाला त्या यादीमध्ये तुमच्या कारखान्याचं नाव हे सुरुवातीला होतं, तुमच्या चेअरमनचं नाव होतं. मला अभिमान असतो की माझ्या राज्याचा एक स्वयंप्रतिनिधी कारखाना उत्तम चालवतो आणि देश पातळीचं बक्षीस देतो. आपल्या सगळ्यांना अभिमान असावा अशा प्रकारचं काम आज त्यांच्याकडे होतं. आणि त्यासाठी असा निवडणूक आली. आम्ही ठरवलं निवडणुकीची सूचना, निवडणुकीचं तिकीट आणि तिकीट दिल्यानंतर निवडून आणणे आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रतिनिधी म्हणून पाठवणं यासाठी आम्ही त्यांचा विचार केला. यापूर्वी सुद्धा माझं लक्ष होतं. मला आठवतं की वल्लभशाही बँकेत आमचे सहकारी होते, माझ्याबरोबर त्यांनी काम केलं. हा ते सहकार्याने साथ दिली. त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव यांनी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा माझी स्वतःच्या अनेकांची होती. पण दुर्दैवाने त्यांनी वेगळा रस्ता घेतला, कधी माझ्याबरोबर कधी दुसऱ्याबरोबर. आणि शेवटी अलीकडच्या काळामध्ये त्यांनी ज्या लोकांनी आतापर्यंत आपल्या विचाराला, आपल्या वडिलांच्या विचाराला साथ दिली, शक्ती दिली, त्यांच्यावरचा संपर्क हा सोडून जे पक्ष करतात, चुकीचं राजकारण करतात, त्यांच्यावर जायचा निर्णय त्यांनी घेतला. मी आपल्याला सत्य सांगू इच्छितो की आज पक्ष फोडण्यात त्याला अक्कल लागत नाही, एखादी गोष्ट उभी करण्यात त्याला अक्कल लागते, एखादी गोष्ट उद्ध्वस्त करण्यात त्याला अक्कल लागत नाही. आणि जिथं अक्कल नाही, अक्कल लागत नाही, ज्याची अक्कल ज्यांना होत नाही त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा निकाल घ्यावा लागतो. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना माझ्या आग्रहाने सांगेन की या तालुक्यामध्ये आज इथलं राजकारण चुकीचं रस्ते काम तुमच्या जुन्या आमदाराकडून होत असेल तर त्याचा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल. आणि तो निकाल झाला सुद्धा नाही, उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या हातातली सत्ता ही काढून घ्यावी लागेल आणि सांगावं लागेल, हा शिवसेनेचा महाराष्ट्र शिथिल करतो, धोकेबाजी करतो, त्यांना शिवसेनेच्या वतीने कधीही माफ केलेली. आज ती अवस्था तुम्ही करून ठेवली आणि फंड फिरतात, लोकांची फसवणूक, आपल्या सहकार्यांना साथ न देण्याची भूमिका या रस्त्याने केली जात असाल तर हा जिल्हा तालुका शिवाजी महाराजांचा तालुका, त्यांच्या विचारांचा तालुका, त्यांच्या विचारांना भूमिका देणारा लोकांचा हा तालुका स्वस्त असणार नाही. तर उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा काय हे आपल्याला सांगावं लागेल. मला मनापासूनचा आनंद आहे. या स्थितीमध्ये शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, अन्य सरकारी असतील, सगळ्यांनी एकजुटीने या भूमिकेला पाठिंबा द्यायचं ठरवलं. आणि आनंद मला एका गोष्टीचा आहे की सत्यशील सारखा एक तरुण कार्यकर्ता जो आज तुम्हा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी, तुमच्यासाठी कष्ट करण्याच्यासाठी, तुम्हाला जीवभावना साथ करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आला, त्याला मोठ्या मताने तो विजय केला पाहिजे. त्याबरोबर अन्य पक्षाचे लोक आहेत, शिवसेनेचे लोक आहेत, सर्व सारखे सहकारी आहेत, अनेकांची नावं घेतात की या सगळ्यांनी या संकटाच्या परिस्थितीवर आपली एकी ठेवली, जबरदस्त शक्ती दाखवली आणि सत्यशीलला निवडून आणण्याच्यासाठी त्याला सगळ्यांची तयारी आहे. ही भूमिका आम्हा लोकांच्या समोर आणली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. आणि आता उद्या 4 दिवस, 6 दिवस जे काय आहे त्या 6 दिवसामध्ये रात्रीचा दिवस करा, लोकांना समजून सांगा, खूप त्यांना समजून सांगा, तुतारी वाजवणारा माणूस त्याचं महत्व सांगा आणि निवडणुकीमध्ये हा तालुका इतिहास बनवणार आहे या प्रकारची भूमिका सर्व महाराष्ट्राला कळेल, ती काळजी तुम्ही घ्या. एवढंच सांगतो. पुढच्या सभेला जायला परवानगी.